देशातील कंटोन्मेंट हॉस्पिटलमध्ये प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या येथील हॉस्पिटलला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव देण्याबरोबर विविध मागण्यांबाबत रिपाई शिष्टमंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी यांच्याशी चर्चा केली असता त्यावर आपण वरिष्ठांकडे अहवाल पाठवू असे आश्वासन देण्यात आले. शहरातील विविध समस्यांबाबत रिपाई शिष्टमंडळाने काल सीईओ त्रिपाठी यांची भेट घेतली आणि यावेळेस त्यांनी चर्चेदरम्यान सांगितले की देवळाली कॅम्प शहर हे कॉस्मोपॉलिटिक शहर असून येथील हॉस्पिटलला देशपातळीवर प्रथम क्रमांक मिळालेला आहे. या हॉस्पिटलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आणि अभ्यासिकेला महात्मा ज्योतिबा फुले यांचे नाव देण्यासोबतच शहरात ट्रॅफिक आणि पार्किंगचा प्रश्न गहन झाला आहे, त्यावर विचार करणं महत्त्वाचं आहे. आठवडी बाजार, हौसन रोड, कॅन्टोन्मेंट ऑफिस ब्रिज ते लेविट मार्केट, झेंडा चौक ते पोलीस स्टेशन, पोस्ट ऑफिस ते सिलेक्शन कॉर्नर, मिठाई स्ट्रीट रोड या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आहे. वीज मंडळाच्या अनियमितपणामुळे पिण्याच्या पाण्याच्या समस्या उभ्या राहत आहेत. यासाठी प्रशासनाने नदीकिनारी पंपिंगच्या ठिकाणी जनरेटरची सोय करावी. कंटोन्मेंट जनरल हॉस्पिटलमध्ये मानधनावर नेमण्यात येणारे तज्ज्ञ डॉक्टर यांचे मानधन वाढवून कामांची नियमावली निश्चित करावी. सर्व वॉर्डांमध्ये साथीच्या आजारावर मात करण्यासाठी योग्य ती औषध फवारणी करावी. विशेषतः मागासवर्गीय एरियात विशेष लक्ष द्यावे. शहरातील खराब रस्ते तातडीनं दुरुस्त करावेत. कंटोन्मेंट शाळेतील विद्यार्थ्यांना गणवेश, शालेय साहित्य तसेच क्रीडा शिक्षकांची दर्जेदार सोय करावी. खंडोबा टेकडी आणि वडनेर रोडवरील गार्डनला कायमस्वरूपी माळी नियुक्त करावा. शहर परिसरातील रस्त्यांची ब्रिटिशकालीन नावे दूर करून महापुरुषांची नावे देण्यात यावी. मोकाट जनावरांचा बंदोबस्त करताना कोंडवाडा पुन्हा सुरू करावा. ठेकेदारी कर्मचाऱ्यांना सेवा ज्येष्ठतेनुसार सेवेत कायम करावे. मलनिस्सारण केंद्रासाठी नेमण्यात आलेल्या खाजगी ठेकेदाराला काम न करता बिले अदा केली जातात, त्याची चौकशी करण्यात यावी. अशा प्रश्नांवर यावेळी चर्चा करण्यात आली. यावेळी रिपाई उत्तर महाराष्ट्र नेते सिद्धार्थ पगारे, गौतम पगारे, जिल्हा उपाध्यक्ष आर डी जाधव, गौतम भालेराव, प्रकाश किरवे, शहर अध्यक्ष पंडित साळवे, रवींद्र गांगुर्डे, संतोष गायकवाड, अरुण साठे, प्रणील शेजवळ, गोवर्धनदास आदींचा सहभाग होता. कंटोन्मेंट सीईओ अभिषेक मणी त्रिपाठी यांना निवेदन देताना रिपाईचे गौतम पगारे, आर डी जाधव, पंडित साळवे, गौतम भालेराव, रवींद्र गांगुर्डे, संतोष गायकवाड, प्रकाश किरवे, अरुण साठे आदी उपस्थित होते.
लीडर्स आज आए थे मेरे पास, करीब उन्होंने बारह तेरह पॉइंट्स रखे हैं और सभी पॉइंट्स मैं कहूँगा उनको मैं बधाई दूंगा कि सभी पब्लिक वेलफेयर के पॉइंट्स थे।
अच्छा. अच्छा.
कोई भी ऐसा पॉइंट नहीं था जिसमें किसी का पर्सनल या व्यक्तिगत वो हित छुपा हो। साफ सफाई से लेकर के ट्रैफिक व्यवस्था, कैंटोनमेंट की लाइटिंग और इस तरह से सभी विषयों पर चर्चा हुई है। कुछ हमारी ओर से भी कमियां हैं, हम उनको दूर करने की कोशिश करेंगे और प्रयास करेंगे कि जो भी उनकी शिकायतें हैं उनको दूर किया जाए। ठीक है, सारे पॉइंट जो थे वो पब्लिक इंटरेस्ट, लोगों के हित से जुड़े हुए थे, देवलाली के विकास से जुड़े हुए मामले थे। तो मैं पूरा प्रयास करूंगा कि उस पर हम लोग करेंगे। धन्यवाद।
आज Republican Party of India Deolali camp शहराच्या वतीनं कॅन्टोन्मेंट बोर्डाला आम्ही देवळाली कॅम्पच्या समस्येविषयी निवेदन सादर केलेले आहे. त्या निवेदनामध्ये अनेक पॉईंट आहेत, ते देवळाली कॅम्पच्या नागरिकांशी निगडीत पॉईंट असे आहे. आणि असं असताना देवळाली कॅम्पमध्ये प्रथम आम्ही शिवसरांचं आम्ही स्वागत केलं आहे की देवळाली कॅम्प सा स्वच्छतेच्या माध्यमातून भारतात दोन नंबर नंबर या कॅन्टोन्मेंट बोर्डचा लागलेला आहे आणि महाराष्ट्रात एक नंबर लागलेला आहे. त्या संदर्भात आम्ही शिवसाहेबांचं स्वागत अभिनंदन केलं आहे. त्याचप्रमाणे विविध समस्या संदर्भात आम्ही कॅन्टोन्मेंट बोर्डाला एक निवेदन सादर केलं. त्यामध्ये अनेक मुद्दे होते, साफसफाईचे, कॅन्टोन्मेंट हॉस्पिटलचे, शाळेचे, क्रीडांगणाचे अनेक मुद्द्याविषयी आम्ही हॉकर्स युनियन ज्या हॉकर्सांना यांनी नोटिसा दिलेल्या आहेत. आमची मागणी अशी आहे का ते हॉकर्स, त्या हॉकर्समध्ये काय अपंग आहेत, काही खाली बसून काम करणारे आहेत, अशा लोकांना जर तुम्ही शहराच्या जर बाजूला जर शिफ्ट केलं तर त्यांचा धंदा व्हायचा कसा? आणि म्हणून आम्ही प्रकर्षाने ही हा विषय त्या ठिकाणी मांडलेला आहे. आणि साहेबांनी सांगितलं का मी सौजन्यपूर्वक या गोष्टीवर त्याचा विचार करेल. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे देवळाली कॅम्पमध्ये जे कॅन्टोन्मेंट जनरल हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये अनेक खेड्यातले लोक त्या हॉस्पिटलचा उपभोग घेतात, अनेक सुविधा त्या ठिकाणून रुग्णांना मिळाल्या जाते. आणि असं असताना त्या हॉस्पिटलला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं अशी आम्ही कळी क कळकळीची त्या ठिकाणी मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे देवळाली कॅम्पमध्ये जी अभ्यासिका आहे तर ज्या अभ्यासिकेतून विद्यार्थ्यांनी अनेक उच्च शिक्षित त्यांनी पदावर त्यांनी पोहोचलेले आहे विद्यार्थी, त्या अभ्यासिकेला महात्मा ज्योतिबा फुले यांचं नाव द्यावं अशा दोन मागण्यासुद्धा आम्ही विशेष या निवेदनात विशेष मागणी केलेल्या आहे. त्याचासुद्धा गांभीर्यपूर्वक शिवसाहेबांनी सांगितलं की आम्ही विचार करू आणि त्याच्याबद्दल बोर्डामध्ये आम्ही ठराव करणार आहे. अशा अनेक गोष्टीची चर्चा आम्ही त्या ठिकाणी केलेली आहे. आणि असं निवेदन देताना उत्तर महाराष्ट्राचे सिद्धार्थजी पगारे, गौतमजी पगारे, देवळाली कॅम्प शहरातील पंडितजी साळवे, गौतमजी भालेराव, मी आर टी जाधव, रवींद्र गायकवाड, रवींद्र गांगुर्डे, राजाभाऊ वाघमारे, आपले गो गोवर्धनदास, आदिवासी आघाडीचे आमचे प्रकाश किरवे, यूथचे आमचे आर बी आयचे प्रणित शेजवळ, हे सर्व आणि आमचे युवक आघाडीचे डॅशिंग आमचे संतोष गायकवाड, हे आम्ही सर्व या ठिकाणी उपस्थित राहून शिवसरांची विस्तृतपणे आम्ही चर्चा केली आणि ते सोडवण्याकामी शिवसरांनी आम्हाला अभिवचन दिलेले आहे.
गांगुर्डे,
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम खांडेकर, देवळाली कॅम्प.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.